नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी कशी दिसते? आज मी घातली आहे साडी. खूप दिवसानंतर मी साडी घातली आहे आणि आज मला साडी घालून खूप भारी वाटतंय. असं वाटतंय मी एकदम मस्त बरी झाली आहे. कशी दिसतेय मी कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉगमध्ये तर आज मी पहिल्यांदाच साडी घातली आहे, बरोबर की नाही? तरी मी खूप साड्या शोधल्या, ब्लाऊज तर बसत नाही, जुनेवाले ब्लाऊज तर येतच नाहीत, कारण की मी सगळ्यांच्या शिलाया उधळू उधळून उधळून डिलिव्हरीमध्ये घातल्या होत्या आपल्या ह्या प्रेग्नन्सीमध्ये, तर त्याच्यामुळे सा ब्लाऊज तर बसत नाही मला. साड्या तर भरपूर आहेत पण समजत नव्हतं कोणती घालू आणि ब्लाऊज बसायला तयार नाही, कारण की आत्ताचं आणि वजन आणि जुनं वजन बदल झालाय भरपूर, त्याच्यामुळे समजत नव्हतं कोणती घालू. तर मग असं थोडं मिसमॅच केले. हा ब्लाऊज होता, म्हटलं ह्याच्यावरच दोन तीन साड्या वेगवेगळ्या जातील, तर ह्याच्यावरती मग ही वाली कॉन्ट्रास्टमध्ये साडी घातली. तर मेन काय विषय आहे माहित आहे का आज? काय सांगा काय? आज हे मला घेऊन जाणार आहेत साडी घ्यायला संक्रांतीची. तर आज मी खुश आहे. बायकांना साडी म्हणलं तर किती असू द्या, कपाट भरलेला अख्खा असला ना, खाली वकत असन कपाट, तरी पण माझ्या सासूबाई सांगत असतात ढीगभर साड्या आहेत, कपाट वकायला लागलंय, पण ही काय गप्प बसत नाही, तरी हिला साड्याच पाहिजे. तर आज मेन म्हणजे काय माहितीये का, मी एक नाही तर दोन दोन तीन तीन साड्या घेणार आहे. आता हे तर म्हटलेत की एकच घेऊया, पण मी ट्राय करणार की मी जास्त घेणार. कसं घेणार आहे, कसं नवऱ्याकडून बरोबर घ्यायचं ब्लॅकमेल करून, हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तर मग मी तुम्हाला सांगेन की मी कसं लाडीगोडी लावून किंवा मग कसं कशा पद्धतीने नवऱ्याकडून साड्या घेते ना, तुम्ही बघाच. पण ही वाली संक्रांत आता छोट्या बेबी सोबत असेल, म्हणजे मी खूप खुश आहे आणि मला खूप मस्त वाटतंय की अशी संक्रांत. आणि आता पुढच्या वर्षी तर तो छोटं अजून थोडंसं मोठं होईल, तर मग त्याच्यासोबत पतंग उडवून मी तो वाला व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करेल, मस्त यांच्यासोबत पतंग वगैरे उडवताना. त्या पण ते व्हिडिओज तर येतीलच ऑब्व्हियसली, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. आणि कुणाला कुणाला आवडतं आपल्या नवऱ्यासोबत पतंग उडवायला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आवरावरी झाली आहे आणि एक छोटं मंगळसूत्र घातलंय. आज मी दुसरं मंगळसूत्र घातलंय, दोन आहेत माझ्याकडे छोटे मंगळसूत्र, बघू शकता. तर हे असं आहे, डिझाईन पण खूप छान आहे. मला लॉंग मंगळसूत्र नाही आवडत, कारण की सिम्पल साडीवरती हे सिम्पल वाला छान वाटतं. तर वेट अँड वॉच. चला मस्त मस्त व्लॉग होणार आहे, तर स्टे ट्यून पुढेपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्या व्हिडिओला लाईक करा यार प्लीज, तुम्ही लाईकच नाही करत, फक्त बघता आणि सोडून देता. तर व्हिडिओ पुढे आहेच, दोन मिनिटं थांबा, फक्त कमेंट वाचून दाखवतीये. तर मालिनी पेटकर यांनी कमेंट केली आहे, रेश्मा आजचा व्हिडिओ खूपच चांगला होता आणि घराचं काम पटपट व्हायला लागलंय आणि ओमकाररावांची पसंती खूप छानच आहे आणि रेश्मा मी लाईक कमेंट करते पण तुम्ही वाचत नाही. तर असं नाहीये, मी तुमचे कमेंट वाचते, सगळ्यांचे कमेंट आता ह्याच्यानंतर मी वाचून दाखवणार आहे, पण एक एक होईल. सो त्यानंतर मग तुम्ही लिहिलंय की कारण मला तशी कमेंट लिहावी लागते आणि व्हिडिओ खूप छान असतात, पुढच्या व्हिडिओसाठी मंगलमय शुभेच्छा बाळा आणि तुमची काळजी घे, सुखी राहा. तर हे बघा किती मोठी कमेंट केली आहे त्यांनी, म्हणजे तुमचं प्रेम एवढं आहे की तुम्ही एवढं टाइम देता आणि एवढी मोठी कमेंट लिहिता. Thank you so much मालिनीताई. तर दुसरी कमेंट आहे योगिता डेरे यांनी कमेंट केली आहे की तुझी खरी फॅमिली दाखव. जे पण मी दाखवते माझी सगळी खरी फॅमिली आहे. दुसरी कमेंट आहे सविता कुंभार, त्यांनी सांगितले आत्या तुझी खरी सासू आहे का? हो, माझ्या सासूबाई आहेत.
घेणार आहे काय तू? असली आहे काय मछली? तर चला आता हे आले तर मी आता चालले.
संभा.
होय, मी काय म्हणते, किती दिवस मला गाडीवर घेऊन हिंडायचं? मोठ्या गाडीत कधी फिरवणार?
लवकरच.
निस्ते असंच म्हणतात, निस्ते डायलॉग मारून येड्यात काढतात, निस्ते येड्यात, दुसरं काहीच नाही करत. तर यांनी बघा मला लगेच जॅकेट घालायला लावलं. म्हटले थंडी आहे, जॅकेट घालायचं. असा काळजी करणारा नवरा पाहिजे. कानाला पण बांधायचंय मला. अशी काय चांगली दिसत नव्हते का मी?
चल बस.
व्हिडिओ चालू केला ना तर असं करते ते. तर आम्ही पोहोचलो आता दुकानात. अ, किती साड्या घेऊन देणार आहे मला?
एक.
मला तीन साड्या तरी पाहिजे बरं का, तीन साड्या.
नऊ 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 नऊ.
नाही नाही नाही, तीन साड्या पाहिजे. मला नाही माहिती, तर मी चालले घरी. काढ लिफ्ट सारखा बाजूला, मी घरी जाई ना. बघा मग माझं दुखत होतं ना, मग तुम्ही तीन साड्या घेतल्या पाहिजे. मी येत असते बघा तुम्ही, म्हणून नाही माहित. आता सांगते, लोकांसमोर हे नाही करायचं बरं का, हा म्हणायचं. साड्यांचा ढीग बघितला का? कॉटनची पण आणि दुसरी पण अशी माझ्याकडे सेम साडी आहे. कलर असा आहे पण थोडी वेगळी आहे, दिवाळीची साडी. आणि ही वाली अशी मी ह्याला घेतली होती सातव्याला, सातवीची साडी अशी होती सेम. छान आहे पण, कशी वाटते? पण कॉटन मध्ये घेऊ का सिल्क मध्ये ते समजत नाही. हा कोण, हा कशामध्ये पॅटर्न आहे?
काठपदर सिल्क.
काठ काठपदर पण छान वाटतंय सिल्क वाला, ब्लाऊज वगैरे पण मस्त.
सोडून होईल
हे हे आहे का पदर?
असं ब्लाऊज येणार वर्क मध्ये. हा पदर आहे कॉन्ट्रास्ट.
ब्लाऊज,
हा ब्लाऊज पीस येणार
ब्लाऊज पण छान आहे ना.
फुल वर्क मध्ये येणार.
हो तो तिथून छान वाटतं.
त्याला पी पीस पण येणार अटॅच. पीस पण आणि वर्कचा पण ब्लाऊज
अच्छा असं पण ब्लाऊज बघा. हा ब्लाऊज दाखवा ना. पूर्ण आरी वर्क आहे, एकदम डिझायनर. हा छान आहे. कुठे फिरवत आहे?
तिने तीच काय जाणार गोटी. हा,
हा ही पण छान वाटते ना,
पातळ म्हणजे काय?
हो, हे पण भारी.
मस्त वाटते का? ह्याचं ब्लाऊज दाखवा ना आणि पदर दाखवा.
हाच पदर आहे साडीचा.
हा का? तर हा पदर आहे, मस्त दिसतोय, मला आवडला.
वर्क मध्ये येणार ब्लाऊज.
आतमध्ये पण भरपूर वर्क आहे.
हा वर्क येणार, हे ब्लाऊज येणार पूर्ण वर्क येणार साडी.
ब्लाऊज थोडा सिंपल आहे पण साडी वर्कची असल्यामुळे मग तो छान दिसेल.
हम्म.
शिवण्यावरती आहे आपल्या मेन म्हणजे. हे पण आहे, ह्याचे बॉर्डर किती छान आहे.
आणि ब्लाऊज पण याचा असंच येणार, पूर्ण धागा वर्क मध्ये येणार.
पण मला हे असं हे नाही आवडलं, असं फॅब्रिक सिल्क मधलं.
सिल्क आहे ना, सूत पण सॉफ्ट आहे त्याचं. बघ, असं ब्लाऊज येणार वर्क, बॅकला येणार.
हे बॅकला आहे का? बॅकला मग ब्लाऊज तेवढाच भरून शिवावं लागेल,
नाही, फ्रंटला पण करू शकता तुम्ही, बॅक फ्रंट दोन्ही पण चालतात.
पण फ्रंटला दिसणारच नाही तसं तर.
बॅकला शक्यतो.
पण छान आहे बघा, ही डिझाईन किती सुंदर वाटतेय. मस्त आहे एकदम सुंदर सुंदर डिझाईन, खूप सुंदर डिझाईन आहे, काहीतरी युनिक आणि मस्त आहे.
हे पण बघ.
पण हे बॉर्डर खूपच मोठी नाही, हे आहे ना, हे पदर आहे.
नाही, पदर आहे तो.
हे बघा ही साडी, ही पण छान वाटते. हा पदर आहे, पण हे कसं आहे थोडंसं म्हणजे एवढं युनिक नाही वाटत आहे, काहीतरी वेगळं.
ही बॉर्डर छान वाटते मॅडम.
हम्म, हे थोडीशी वेगळी वाटते, कारण की साडी घालायची म्हटल्यावर दुसऱ्या बायकांकडे ती साडी दिसली नाही पाहिजे, अशी साडी पाहिजे. त्यामुळे मग मजा येते साडीची. आता कॉमन साडी घालायची म्हटल्यावर मग मग त्या आमच्याकडे पण अशीच आहे, मग काय फायदा आहे. तिथंच लगेच मूड ऑफ होऊन जातो. मला ही आवडली.
छान वाटते मॅडम. हे काठपदर
काठपदर पण छान आहे, पण आता सध्या मला ही घेऊ वाटते.
सॉफ्ट आहे पण
कोणती आवडते सांगा ना. ही
प्लेन बॉर्डर पूर्ण
हे बघा, ह्याचं असं वालं हे सिल्क मध्ये आहे ना. हे कोणतं फॅब्रिक आहे?
सिल्क.
सिल्कच आहे ना. हा, म्हणजे ह्याची डिझाईन युनिक आहे एकदम. हे वालं हे आहे का, पदर आहे?
नाही, साडेपाचशे पूर्ण रनिंग येणार. हा पदर आहे, रनिंग येणार पूर्ण. असं ब्लाऊज वर्कमध्ये
ब्लाऊज बघा छान आहे. हे बघा, हे आपल्या हातांची डिझाईन येईल, खूप सुंदर आहे. आणि हे बॅकला आहे, मस्त वाटतंय.
रनिंग येणार पूर्ण.
आता सांगा ना बघा कोणती साडी घेऊ? ही आहे, ही आहे, ही आहे. हे ह्याच्यामध्येच आहे पण डिझाईन वेगळी आहे ना फक्त.
हां, डिझाईन वेगळी आणि कापड पण वेगळं आहे त्याचं. हे सिल्कमध्ये.
हम्म, हिचं पण बघा छान वाटते. हे बघा, हे वालं वर्क ब्लॅक, पण हा जास्त वेगळा वाटतोय थोडासा.
हम्म.
लय टाइम लागतो पण साड्या घ्यायला, लवकर चॉईस नाही होत. सांगा लवकर. वाटते ही काय वेगळी नाही वाटत आहे. ही एक वाटते मला, ही एक, ही एक. चार साड्यांमधून कोणती?
हम्म चांगली घेऊन टाक.
बघू अजून बघते एक दोन. अजून माझं मन मानत नाही कोणती घ्यायची आहे. ह्या दोन चार साड्या मला आवडल्या, चार मधून एक साडी तर आधी फायनल करते. अजून दोन तीन दाखवा बरं का वेगवेगळ्या कलरच्या, त्या पण घ्यायच्यात. अजून दाखवा वेगळ्या कलर.
ताई ह्याच्या व्यतिरिक्त एक पण साडी दाखवू नका, एवढ्याच साड्या दाखव बस. बस झालं, बस झालं.
एवढेच नाही, अजून साडी पाहिजे मला. नाही नाही मला नाही माहित, मी एक साडीमध्ये नसते. किती दिवसानंतर साड्या घेते आज, मला साडी अजून पाहिजे. ब्लॅक कलरची तर ह्याच्यातून एक चॉईस करते, वेगवेगळ्या कलरचे अजून दोन तरी, दोन घ्या फक्त, बस झालं. नको मला नाही माहित.
काउंटरवर गेल्यावर एकच साडी जाईन घरी. चला आता उठा, लय झालं आता लाड.
नाही नाही मला नको ती एकच साडी, अजून पाहिजे.
चल उठ, उठ लवकर, मी चाललो मग, जाऊ दे.
नको अजून दोन तर घेऊन दे फक्त, अजून दोन तर पाहिजे अजून.
परत आल्यावर घेऊ. चल,
परत आल्यावर नको.
बाळ घरी रडत, चल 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 चल.
रडत म्हणजे बाळाचं सांगून तुम्ही घेऊन चालले आता, बघा लक्षात ठेवा. कधी घेऊन देणार परत?
पुढच्या संक्रांतीला.
हा घेऊन पळून जाईल ना सगळ्या साड्या इथून. हे बघा ना, ही पण ब्लॅक कशी वाटते मस्त.
नाही वाटत चांगली, ती घेतलेली चांगली वाटते. चलो,
खाली आहे का काउंटरला? हो. लई खडूस आहे ते, लई खडूस आहे. बघून घेईन तुमच्याकडे मी.
रोज तर बघती नाही बाबा तुम्हाला, अजून किती बघणार आहे?
हा ना, तसं नाही तसं नाही, अजून वेगळं बघन तुमच्याकडे, वेगळं तुमचं.
चल गपचूप, चलो लवकर चल.
ढकलू नका, लय आहेत तुम्ही खडूस. बेस बी का जी?
<laughs> ते जी जी आहे का ते?
मी लय वेळेस मी कन्फ्युज होते. जे ग्राउंड ना आणि बी म्हणजे बेसमेंट.
हम्म हम्म
हुशार बायको भेटली तुम्हाला एकदम. तर मंडळी मेन म्हणजे तुम्हाला कोणती साडी घेतली मी चार मधून, तुम्हाला कोणती वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. ती साडी आता तुम्हाला मी संक्रांतला दाखवेल.
चल.
भाऊजीच गाडी चावी घे भाऊजी.
हे असे मोठे पण घालून राहिले सध्या. आपलं बाळ मोठं झालं ना, त्याला जरा घेऊन देऊ आता पुढच्या महिन्यात.
हम्म
तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी दोन तीन साड्या घेणार, पण असं काही झालं नाही. यांनी मला एकच साडी घेऊन दिली आहे संक्रांतीला, पण ते पण कोणा काय सांगितलं त्यांनी, बेबी रडतंय बेबी रडतंय, त्याच्यामुळं मग मला पण जास्त काही फोर्स नाही करता आला. मी पण उठून पळाले लेकरासाठी, आईचं असंच असतंय, लगेच मी उठून पळाले, म्हणलं जाऊ दे ठीक आहे, म्हणून मग मी ॲडजस्ट करून घेतलं. पण पुढच्या वेळेस मी ॲडजस्ट करणार नाही, पुढच्या वेळेस यांच्याकडून दोन नाही चार साड्या घेणार. आणि त्यावेळेस तुम्ही माझा शब्द लक्षात ठेवा की रेशमाने जे सांगितलं ते करून दाखवलं, समजलं? आणि मी करून दाखवणार एक दिवस. चला आता बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि संक्रांतीला भेटूया, म्हणजे नाही त्याच्या आधी पण भेटू शकतो, पण संक्रांतीला मी तुम्हाला दाखवेल माझा मस्त मस्त लुक करून मस्त पतंग उडवतो आणि छान छान तुम्ही पण छान छान नटा, मस्तपैकी तयार व्हा आणि सणासुदीला एन्जॉय करत जा. ठीक आहे, चला बाय बाय. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा आपल्या नवीन चॅनलला. भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.